मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज तातडीची पत्रकार परिषद घेणार आहे. बुधवारी सायंकाळी साडेदहा वाजता पत्रकार परिषद घेणार असून यात राज काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात राज ठाकरे मोठा निर्णय घेऊ शकतात अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. शिवाय राज्यातील इतर प्रश्नांच्या संदर्भात राज ठाकरे बोलू शकतात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहे. अद्याप निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला नसला तरी जवळपास सर्वच पक्षांकडून तयारी सुरू करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पावसाळ्यानंतर निवडणुका होणार असल्याचं सांगत कार्यकर्त्यांना तयारी लागण्याच्या तयारीला लागण्याच्या सूचना केल्या आहेत. यामुळे राज ठाकरे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात पुढचा मार्ग काय असेल याबाबत घोषणा करणार असल्याची चर्चा रंगली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार असल्याच्या चर्चा गेल्या काही काळापासून सुरू आहेत. दोन्ही बाजूच्या नेत्यांनीही याबाबत विधाने याआधी केलेली आहेत. दरम्यान याच्यावर चर्चा राज ठाकरे भूमिका मांडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान राज ठाकरे यांनी अलीकडेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची हॉटेल ताज पॅराडाईजमध्ये भेट घेतली होती. त्यामुळे भाजपासोबत जाण्याच्या चर्चांनीही उधाण आले होतं. आता राज ठाकरे भाजपासोबत जाणार की भावासोबत या प्रश्नाचं उत्तर आजच्या पत्रकार परिषदेत ते देऊ शकतात. राज्य सरकारच्या अभ्यासक्रमात मराठी आणि इंग्रजी शाळांमध्ये पहिली ते पाचवीसाठी हिंदी अनिवार्य नसेल, पण तृतीय भाषा म्हणून उपलब्ध असणार आहे. हिंदीऐवजी विद्यार्थिनींनी तर कोणतीही भाषा तृतीय म्हणून शिकायची असेल तर त्याला मान्यता दिली जाईल असं शालेय शिक्षण विभागाने जाहीर केलंय. मात्र शब्दांचा खेळ करत अनिवार्य ऐवजी सर्वसाधारण असा शब्द घेत पुन्हा हिंदी भाषा लादल्याचा आरोप मनसेनं केला आहे. या मुद्द्यावरही राज ठाकरे बोलण्याची शक्यता आहे. राज्यात गेल्या चार दिवसांपासून जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. यातच पुण्यात कुंडमाळा इथं इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळून दुर्घटना घडली. यावर राज ठाकरे यांनी संतप्त वक्तव्य केलं आहे. या दुर्घटना आणि रस्ते अपघात, वाहतूक कोंडी यासह राज्यातील इतर प्रश्नांवरही राज ठाकरे हे बोलण्याची शक्यता आहे.